ज्येष्ठ नाट्य आणि चित्रपट अभिनेते जयंत सावरकर यांचा तीन मे हा जन्मदिवस. एकवीस भावंडांमधले जयंतराव हे सर्वात धाकटे, म्हणजे एकविसावे. नटवर्य मामा पेंडसे यांचे ते जावई. सुरुवातीचे जवळपास बारा वर्ष सावरकर यांनी बॅकस्टेज आर्टिस्ट म्हणून काम केलं. काही वेळा साहित्य संघाच्या दरवाजावर उभं राहून त्यांनी तिकीटही फाडली. शंभरहून अधिक मराठी आणि तीसहून अधिक हिंदी चित्रपटात त्यांनी अभिनय साकारला. अपराध मीच केलामधील गोळे मास्तर, एकच प्यालामधील तळीराम, तुझं आहे तुझपाशीमधील आचार्य आणि श्याम, दिवा जळू दे सारी रातमधील पोस्टमास्तर, नाथ हा माझा मधील विनयकुमार, भावबंधनमधील कामण्णा या काही गाजलेल्या भूमिका.